ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात भाजपच्यावतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ जाणीव जागर. बदलापूर घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या निंदनीय घटनेचे राजकारण महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीनं आज ऐतिहासिक दसरा चौक या ठिकाणी या घटनेचा निषेधार्थ जाणीव जागर करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. दसरा चौक या ठिकाणी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र येत सर्वांनी काळ्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदवला.
याप्रसंगी बोलताना जिल्हा अध्यक्ष विजय जाधव म्हणाले, बदलापूर या ठिकाणी घडलेली घटना दुर्दैवी असून आम्ही समाज म्हणून, माणूस म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करत आहोत. अशा घटनांचा मुद्दा आमच्यासाठी कधीही राजकीय उद्देशाचा नव्हता. समाजात अशा घटना घडू नये, आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आम्ही हा जाणीव जागर करत असल्याचं सांगितलं. या प्रसंगी प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, हेमंत आराध्ये, विराज चिखलीकर, विजयसिंह खाडेपाटील, भरत काळे, अतुल चव्हाण, अमर साठे, राजसिंह शेळके, सचिन कुलकर्णी, विशाल शिराळकर, महेश यादव, अभिजित शिंदे, महेश यादव, गिरीश साळुंके, संतोष माळी, सयाजी आळवेकर, अशोक लोहार, सतीश आंबर्डेकर, किसनराव खोत, अश्विनी गोपुगडे, तेजस्विनी पार्टे, प्रणोती पाटील, श्वेता गायकवाड, सुजाता पाटील, छाया नननवरे, श्यामल भाकरे, अमेय भालकर, वेदार्थ राजवर्धन यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.